Gandhawarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
ठीक आहे प्रसाद लाड.
महोदय, सन्माननीय भाई गिरकरांनी इंडियन क्रिकेट टीमचं अभिनंदन केलं. माझी विनंती दोन आहेत की 17 वर्षानंतर वर्ल्ड कप भारताने जिंकलेला आहे, तर या विधिमंडळाने सर्वानुमते एक ठराव अभिनंदनाचा करावा आणि तो BCCIला पाठवावा आणि आपल्याच या विधिमंडळातील विधानसभेचे सदस्य सन्माननीय आशिष शेलार BCCIचे खजिनदार देखील आहेत, त्यामुळे त्यांचं देखील अभिनंदन आपण या सभागृहातून केलं पाहिजे अशी माझी विनंती.
तुम्ही गटनेते, ठीक आहे, याच्यावरती गटनेत्यांच्या बरोबर बोलून आपण ठरवू. प्रसाद लाड खाली बसा. प्रसाद लाड, प्रसाद लाड खाली बसा. चला ठीक आहे, तुमची मतं घेणार आहे त्याच्यावर. हे पहा, अभिनंदनाच्या प्रस्तावात काय उल्लेख करायचा याच्यावर गटनेत्यांच्या, तुम्ही खाली बसा सगळे. आता लाड साहेब तुमचा मुद्दा कळलाय, तुम्हाला बोलायला दिलं कशासाठी आणि तुम्ही करताय काय? खाली बसा. चला. नाही नाही नाही, असं नाही. मुद्दा असा आहे की गटनेत्यांच्या, अहो लाड साहेब, अहो लाड साहेब, हा सगळा विषय तुम्हाला प्रश्नोत्तराचा तास होऊ द्यायचा नाही का? हे पहा, गटनेत्यांच्या मीटिंगमध्ये ही सगळी चर्चा होत असते आणि त्याप्रमाणे आपण प्रस्ताव करू. आता वादविवाद करू नका त्याच्यामध्ये. नाही नाही, असं काय मला तुम्ही धमकावू नका, खाली बसा. नाही नाही नाही, असं नाही चालणार. म्हणजे काय? याच्यावरती चर्चा होणार, तुम्ही म्हणाल तसं. दरेकर तुम्ही गटनेते आहात, तुम्ही असं या गोष्टी समजावून सांगितल्या पाहिजे त्यांना. चला खाली बसा एक मिनिट. चला, त्या एपा प्रस्ताव तुम्ही म्हणाल त्याचा विचार करून गटनेत्यांच्या मीटिंगमध्ये होईल फायनली. तुम्ही उगाच गडबड करू नका. काय दरेकर, प्रसाद लाड खाली बसा, इथे राजकीय आखाडा करू नका.
सभापती महोदय, मला एक मिनिट द्या ना.
चला काय दरेकर बोला, दरेकर बोला.
सभापती महोदय,
प्रसाद लाड खाली बसा प्लीज, खाली बसा.
सभापती महोदय, सभापती महोदय, सभापती महोदय, सन्माननीय प्रसाद, एक मिनिट, सन्माननीय प्रसाद लाड यांनी त्यांची भावना भूमिका मांडली, त्याचा एवढा अगदी अंगावर सगळ्यांनी यायची काही आवश्यकता नाही.
हा, अहो आता बोलताय तसं अंगात आलं करू नका, खाली बसा.
आशिष शेलार BCA मध्ये काम करतायत आणि ती टीम त्या ठिकाणी माझ्या पूर्णता होऊ द्या ना.
हा पूर्ण होऊ दे, पूर्ण पूर्ण होऊ दे त्यांचं.
सभापती महोदय, सभापती महोदय, त्यांनी बोलायचं नाही का? त्या सभासदाला त्याचा अधिकार नाही का सभापती महोदय?
नाही, तुम्ही असं कारण नसताना राजकारण करू नका, तुम्ही उगाच राजकारण करू नका.
त्यांनी काय बोलायचं हे ठरवणार का? आणि याच्या अगोदर केलेलं नाही का?
दरेकरांचं ऐकू द्या ना, दरेकर पूर्ण करा, आम्हाला ऐकूच येत नाही.
काढा रेकॉर्ड तपासून, काढा रेकॉर्ड ना. याच्या अगोदर केलं नाही का? काढा तुम्ही रेकॉर्ड तपासून.
झाला का मुद्दा मांडून झाला का?
नाही, याच्या अगोदर पण केलंय ना, पण एवढा अगदम करायचं काय कारण आहे?
अहो पण कोणा नाही, हे पहा तुम्ही सगळेजण लक्षात घ्या, आता कुठलाही ठराव आपण अंतिम केलेला नाहीये, त्याचं स्वरूप आणि रूपरेषा सन्माननीय संसदीय कार्यमंत्री, संसदीय कार्यमंत्री बोला.
अरे आपला माणूस आहे जो खालच्या सभागृहातला, त्याच्याविषयी एवढ्या पोटात का दुखतं यांच्या?
तुम्ही खाली बसा, अजून काही केलेलं नाहीये, थांबा, खाली बसा,
माननीय सभापती महोदय,
तुम्ही खाली बसा. असं एवढा जरा लोकशाहीवादी राहा.
माननीय सभापती महोदया, मला असं वाटतं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये माननीय सभापती,
आणि तुम्हाला सांगतो आपण बोला, चंद्रकांत पाटील बोला. तुम्हाला मी मगाशी सांगितलं, कुठलाही निर्णय घेतला नाही, गोंधळ करू नका.
हो अंबादासजी,
प्रश्नोत्तर सगळ्यांचा महत्वाचा आहे.
माननीय सभापती महोदया, महाराष्ट्राच्या राजकारणाचा स्तर इतका खाली गेला का की आपला एक सहकारी या क्रिकेट असोसिएशनचा अखिल भारतीय कोषाध्यक्ष आहे, तर आपण त्याचं स्वाभाविकपणे अभिनंदन केलं पाहिजे. हे करण्यामध्ये कोणता कमीपणा आहे माझ्या लक्षात येत नाही. त्यामुळे प्रसाद लाडांनी मांडले. हे बघा सभापती महोदया, की आपल्या विधान भवनाचा सदस्य हा जर अखिल भारतीय पदाधिकारी असेल तर त्याचं अभिनंदन करण्यामध्ये कोणता कमीपणा आहे माझ्या लक्षात येत नाही.
ठीक आहे, मी आता पुढच्या प्रश्नाकडे जाते. 23,555. मी प्रस्तावाच्या तपशिलाबद्दल कुठलाही निर्णय घेतला नाहीये, फक्त अभिनंदनाचा करणार आहे. तुम्ही त्याच्या आधीच इतकं असहिष्णुपणे वागू नका ना. रमेश दादा पाटील, 23,555. हे पण मी तुम्हाला 10 वेळा समजावून सांगितलं, तुम्ही असं चालणार नाही, असं चालणार नाही. नाही,
नाही रे, प्रश्न या काही गणितात काय करणार प्रश्न?
चला 23,555 जाईल ना प्रश्न. प्रश्न घ्या रमेश पाटील. प्रसाद लाड, तुम्ही सगळे खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. मी परवानगी दिलेली नाही कोणाला. मी परत परत सांगितलेलं आहे तुम्हाला की प्रस्तावामध्ये कोणाचं नाव घालायचं याचा निर्णय अंतिम माझ्याकडे आहे, तोपर्यंत तुम्ही शांत राहा. तुम्ही असं असहिष्णुपणाने चालणार नाही सभागृहामध्ये. प्रश्नोत्तराचा तास तुम्ही वाया का घालवताय? काय तुमचं एवढं घोडं मारलं एवढं? त्यांनी एक सूचना दिली, त्यांनी सूचना दिली, आपण निर्णय घेतला नाहीये, त्यांनी निर्णय घेतला नाही.
क्रमांक 23,555.
चला छापल्याप्रमाणे.
या गडबडीत माझा प्रश्न.
चंद्रकांतदादा पाटील, चंद्रकांतदादा पाटील, आपलं उत्तर आहे 23,555, 23,555. चंद्रकांत दादा, आपलं उत्तर आहे संजय बनसोडेंच्या प्रश्नाला. तुमचं उत्तर आहे पुढच्या प्रश्नाला. हो,
प्रश्न क्रमांक 23,555 पुकारला. 23,500. प्रश्न क्रमांक 5.
छापल्याप्रमाणे.
दुसरा प्रश्न पुकारला का तुम्ही?
हो, दुसरा पुकारला, दुसरा.
पहिल्या प्रश्नाला काही चांगले उत्तर द्यायचे ते नंतर सभा पटलावर देतो.
ऐकायची तयारी नाहीये कोणाची, क्रीडा क्षेत्रात लक्षात आहे.
दुसरा प्रश्न छापल्याप्रमाणे.
मी 100 वेळा समजावून सांगितलं, मी कोणाला परवानगी दिली नाही, तरी तुम्ही कारण नसताना अशी दबाव आणताय. नाही,
मुंबई मोरा जल वाहतूक संकटात आलेली आहे.
हे पहा, आमच्या पाडवींचा एक पुढचा प्रश्न महत्वाचा, आरोग्याच्या विषयी.
प्रवासामध्ये 75% घट झालेली आहे. उरण लोकल सागरी सेतू चालू झाल्यामुळे
तुम्ही खाली बसा.
मुंबई मोरा जल वाहतूक संकटात आल्यामुळे प्रवाशांमध्ये 75% घट झालेली असून उरण लोकल सागरी सेतू, उरण लोकल व सागरी सेतूमुळे 75% प्रवाशांची घट झालेली आहे. तिथल्या प्रवासी आणि बोटधारकांचं मोठं नुकसान होत आहे. तिथल्या खलाशांचं मोठं नुकसान होत आहे. आज त्यांच्यावर मोठा उपासमारीची गदा आलेली आहे आणि शासनाला मी विनंती करतोय की या 75% जे प्रवासी कमी झालेले आहेत आणि त्यांच्यासाठी हे थोडेफार प्रवासी घेऊन मोरा ते मुंबई, मुंबई ते मोरा ही फेरीबोट चालू आहे. नुकसान मोठ्या प्रमाणात.